पुणे शहरातील वाढते मटका, जुगार, अवैध दारू इत्यादी अवैध धंद्यांना आळा बसवण्याकरता व नजीकच्या काळामध्ये येणारे सण निर्विघ्न व शांततेत पार पाडणेकामी माननीय अमितेश कुमार, पोलीस आयुक्त, पुणे शहर यांनी कडक पावले उचलली असून त्यासाठी पुणे शहरातील सराईत गुन्हेगारावर प्रभावी कारवाई करण्याचे आदेश पुणे शहरातील सर्व वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांना दिलेले आहेत. त्याप्रमाणे खडक पोलीस स्टेशनकडील गुन्हे अभिलेखावरील सराईत व अट्टल मटका किंग गुन्हेगार नामे नंदकुमार बाबुराव नाईक, वय 72 वर्ष, राहणार 370, शुक्रवार पेठ, पुणे यांच्या विरुद्ध खडक पोलीस स्टेशन, पुणे शहर येथे एकूण 63 गुन्हे दाखल असून सन 2021पासून खडक पोलीस स्टेशन येथे अवैध मटका व जुगाराचे एकूण 12 गुन्हे दाखल आहेत. स्थानबद्ध इसमाची वाढती गुन्हेगारी कारवाईंना आळा घालण्यासाठी त्याचे जुगार अड्ड्यावर वेळोवेळी छापा कारवाई केली असतानाही स्थानबद्ध इसमाच्या गुन्हेगारी वर्तनात काही एक सुधारणा झालेली नव्हती. त्यांच्या अवैध जुगार अड्ड्यामुळे पुणे शहरातील रोजंदारीवर काम करणारे तरुण नोकरदार तसेच आसपासच्या परिसरातील तरुण हे जुगारीचे व्यसनात अडकले होते. त्यांचे अशा कृत्यामुळे सर्वसामान्य नागरिकांचे कुटुंब उद्ध्वस्त झालेले आहे. म्हणून श्री शशिकांत चव्हाण, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, खडक पोलीस स्टेशन, पुणे शहर यांनी त्या स्थानबद्ध करण्याबाबतचा प्रस्ताव माननीय पोलीस आयुक्त पुणे शहर यांना सादर केला होता. सदर प्रस्तावाचे अवलोकन करून माननीय पोलीस आयुक्त पुणे शहर यांनी दिनांक 17/3/2025 रोजी नागपूर मध्यवर्ती कारागृह, नागपूर येथे स्थानबद्ध करण्याचे आदेश दिले. त्याप्रमाणे खडक पोलीस स्टेशनकडून त्यास स्थानबद्ध करण्यात आले आहे. सदरची कारवाई श्री अमितेश कुमार, पोलीस आयुक्त, पुणे शहर, प्रवीण कुमार पाटील, अप्पर पोलीस आयुक्त, पश्चिम प्रादेशिक विभाग, पुणे शहर, श्री संदीपलाल गिल, पोलीस उपायुक्त, परिमंडळ 1, पुणे शहर, श्रीमती अनुजा देशमाने, सहाय्यक पोलीस आयुक्त, फरासखाना विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली श्री शशिकांत चव्हाण, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, खडक पोलीस स्टेशन, पुणे शहर, श्रीमती शर्मिला सुतार, पोलीस निरीक्षक गुन्हे, श्री मनोजकुमार लोंढे, पोलीस निरीक्षक गुन्हे, सर्वेलन्स पथकातील हर्षल कदम, सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस हवालदार 6635 संतोष थोरात, पोलीस शिपाई 9940 चंद्रशेखर खरात, पोलीस शिपाई 5163 इरफान नदाफ यांनी सदर कारवाईमध्ये भाग घेऊन प्रस्ताव तयार केलेला आहे.